नाव सांगा दादा तुमचं.
आकाश जाधव, करोडी.
अच्छा, बैलाचं नाव, मालकाचं नाव?
लखन. manohar patil chavan.
करोडीचे.
हा,
अच्छा, बैलाने आत्तापर्यंत किती बक्षिसं घेतले?
ते पंचवीस पैकी एकवीस बक्षीस गेले.
पंचवीसपैकी एकवीस बक्षिसं घेतले. बैल पळायला कसं काय?
एक नंबर बोल.
बर. आणि याच्यासोबत पळणारा बैल कोणता आहे?
एक असा तिवशाचा लक लक्ष म्हणून बैल आहे.
बर.
विनोद शेठ दमाय म्हणून.
अच्छा, त्या जोडीने एक नंबर केला आहे आतापर्यंत.
हो.
अच्छा, मग आपला बैल कोणत्या खांदी पळतोय?
डावी खांदी बोल.
असं, उजव्या खांदी पळवलाय कधी?
नाही पळवलं.
बरं बरं बरं. पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. बैल मारतो काय?
नाही मारत आता, नाही मारत, पहिले मारत होतो.
असं. अच्छा, बैलाला खाद्य वगैरे काय?
काय दूध आपलं आणि गहू, मक्काचा भरडा.
बर. अच्छा, तुम्ही घेऊन किती दिवस झाले याला?
त्याला घेऊन काय तीन एक महिने झाले.
तीन एक महिने झाले.
तीन एक महिने झाले.
आता मला सांगा, तुम्ही ह्या बैलाची देखरेख करता सगळी?
हा. हो.
बर, बैल मालक?
आहे ना.
बर बर
या भाऊ.
बरं, तुमचं नाव सांगा.
मी मनोहर चव्हाण, अ, करोडी, तालुका जिल्हा संभाजीनगर.
बर. बैल हा तुम्ही खरेदी केलेला नवीन?
हो हो, मागच्या तीन ते चार महिन्यापूर्वी बैल खरेदी केला.
असं. अच्छा, याच्या आधी बैल होता एक तुमचा पळणारा?
आहे ना, ओम पण आहे.
ओम पण आहे.
हो, आम्ही ते दोन्ही बैल सोबत पळवतो आताही.
हां हां. आणि आता ह्या ह्या बैलाची तुम्ही सोबत जो बैल पळवता तो कुठला आहे?
तो बैल अमरावतीचा आहे, अं, विनोद सेटदाम आहे म्हणून यांचा लक्ष आहे. तो बैल आणि हा बैल आता एका जुगाडमध्ये कंटिन्यू पळतो. बैलांना पंचवीस पैकी तेवीस शर्यतीत पहिला नंबर केला आतापर्यंत.
हां हां, छान गाडी पळते समजा.
हो.
बरं बरं. आता मला सांगा, ह्या बैलाची खाद्य वगैरे दिवसभराची काय देखरेखीत आहे बैल हा तुमचा?
बैलाला खूप काही नाही, जे काही खाद्य आहे ते भरपूर देतो आम्ही खायला. तसं एक बैलाला एक पाच पाच लिटर दूध दोन्ही टायमाचं आम्ही देतो.
बर.
बाकी चंदी पण असते.
असं. अच्छा अच्छा अच्छा. बैल दोन्ही खांदी पळणार आहे की एकच खांद पळतोय आपला?
बैल आता तर चांगला डावी खांदीच पळतो.
डाव्या खांदी पळवत आहे आणि तो उजव्या खांदी पळतोय.
हो हो.
बर बर बर. चांगली रेखदेख तर चांगली दिसते, बैलाची क्वालिटी चांगली आहे, छान आहे. बैल कोणत्या जातीचा आहे हा?
हा म्हैसूर मिक्स केला रे.
म्हैसूर मिक्स आहे.
हा.
बर. आणि
बैल आहे अंगकाठीने शांत बैल आहे, त्याच्याकडे बघून वाटत नाही, त्याच्या पळाचा अंदाज येत नाही त्याच्या.
हां, असं. बरोबर बरोबर. कारण बैलाची कॅपॅसिटी दिसते तशी. बैल फिटनेस वगैरे चांगला ठेवला असल्यामुळे बैल पळत असेलच.
बैलाचा एक विशेष आहे, हा बैल फक्त शर्यतीवरच पळतो, याला कधीच पल्ला टाकला नाही, एम टी कधीच आणला नाही.
बर. अच्छा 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 अच्छा.
बैलाला बैल मिळाला म्हणजे पहिला नंबर.
पहिला नंबर.
हो, बा बाजूच्या बैला फक्त सपोर्ट करायचं.
तो बैल सोडला तर त्याच्या व्यतिरिक्त दुसरा बैल अ, कोणाचा पळवलाय का अ, लखनमध्ये आपल्या?
आणि आपली घरची जोड पळते मग बाकी.
असं ओम आणि लखन पळत आहे.
हां, ओम ओम आणि लखनच दोन्ही घरची जोड पळते.
बर बर बर. ड्रायव्हर कोण असतं याच्यावरती?
हे हिंद केसरी आमचे किशोर भाऊ कदम आहे तोंडोळीचे, ते ते इथं <clears throat> पळवतात.
बर. अच्छा, त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा ड्रायव्हर?
हो, त्यांच्यासोबत आता हे आकाश वगैरे आमच्याकडे असे सात आठ मुलं आहेत, त्याची देखरेख करतात बाहेर तेच.
हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे कुठं?
मी तर कधी मी कधी तर जातो शेतीला.
अच्छा. बरं बरं बरं. बरं, आपल्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव सांगा तुमचं.
किशोर कदम,
गाव कोणते?
तोंडोळी, तालुका पैठण.
हा बैल केव्हापासून हाकलताय तुम्ही?
हा बैल अ, चालू सीजन समजा चार ते पाच महिने झाले.
चार पाच महिन्यापासून हाकलताय. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अ, अनुभव केव्हापासून आहेत ह्या खेळात?
अनुभव समज लगभग अठरा ते एकोणीस वर्षाचा अनुभव.
अच्छा. बैल हा कोणत्या खांदी पळतोय?
डावी सीट.
डावी साईड. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणत्या जोड्या हाकलताय का?
जोडी सध्या समजा एक, अ, दोन, तीन, समजा मनोहर चव्हाण, babusheth चव्हाण यांच्या दोन जोड्या आहे.
हं. बर. असं. याचा खूप अ, तुम्ही आतापर्यंतचा चांगला अनुभव तुमचा.
चांगला अनुभव मागचा भरपूर.
कोणती अशी जोडी, ही जोडी जे पळते आज या मोठ्या बक्षीस घेते, तर अ, याच्या व्यतिरिक्त एखादी जोडी तुमच्याकडनं पळालेली अशी?
हां. हम्म. याच्या पहिलं ओम बाब्या, अं, परत अं, कन्हैया, चिमण्या, देवा,
अच्छा. सगळी मोठी बैलं तुम्ही हाकलली आतापर्यंत, सगळी टॉपची बैलं हाकलतात जास्तीत जास्त.
भर भरपूर मोठे शर्यती पूर्ण आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर आता मला सांगा, तुमचा असा एखादा अनुभव ह्या बैलाबाबत असा की बुवा जिथं तुम्ही नम्र होणार नव्हती पण तिथं नंबर केला, असा अनुभव?
अं, मेखरच्या पटामध्ये.
मेकरचा.
हम्म. तिथं म्हणजे भूमिपुत्र केसरीमध्ये नंबर नाही होणार, समजा नंबर केला आपण.
अच्छा.
थोडं मोठ्यात बोल.
तर तो नंबर तुमच्याकडून झाला तिथं असं. आणि खेळ पण मोठा होता वाटतं तो.
हो, एक लाख एकावन्न हजार पहिलं बक्षीस.
पहिलं बक्षीस एक लाख एकावन्न हजार रुपयाचं होतं तिथं.
हो.
बरं बरं बरं. आणि तुमचा मला एक असा अंदाज आहे की तुमचा अं, वजन कमी असल्यामुळे बैल कदाचित वढण्यासाठी बैलाला अं, त्रास होत नसेल.
आणि
आता वजन वजनाचा विशेष वजन तर वाढतच नाही या क्षेत्रात, कारण डोक्याला टेन्शन तेवढं आहे.
अच्छा, असं नाही असू शकतं.
नाही आहे ना, व वजनात थोडाफार फरक तर पडतच असेल एक दोन मिल्याचा.
हां, बर. एखादी जोडी जर आपल्याला काढली आणि आपल्याला त्या जोडीला काढण्यासाठी आपल्याला काही असं प्रेशर येतो का त्यावेळेस?
नाही नाही, काही नाही प्रश्न.
बरं, बैलांबाबत असं की जिथं असं वाटला तुमचा एखादा अनुभव असेल किंवा तिथं मी हा बैल धरायला पाहिजे होता, तो राहिला माझ्याकडनं आणि दोन तीन मिला माझ्या कमी झाल्या
हो होतं ना, कधी कधी होतं. माणसं कोण का जिथं नाही धरायचं तिथं धरलं जातं किंवा नाही धरलं जातं, पण ते मग समोरचे सांगते ना, सुधरून घ्यायचं काम आपलं आहे.
असं. हां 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 बरोबर बरोबर. नाही, पुढ पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन धन्यवाद.
प्रथमतः तुमचं सर्व बैलगाडा प्रेम बैलगाडा शर्यतीवर अ, बैलगाडा शर्यत प्रेमींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
हॅलो,
आपण हा उपक्रम आपल्या चॅनलवर अ, प्रथमच सुरू करतो आहे आणि mulakhat mulakhat म्हटले तर आपल्या चॅनलवर ही पहिलीच आहे. आणि आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधले अ, चव्हाण साहेब यांची ही जोड आहे, यांच्या बैलाचीच आपण पहिली mulakhat घेतली आणि खरंच अभिमान अभिमानास्पद आहे की या बैलाने आत्ता मागच्या मेहकरच्या अ, shankarpatat जवळपास पहिलंच बक्षीस अ, तिथं पटकावलं होतं. त्यानंतर बिडकीनचं आता अ, या ठिकाणी मोठी पट आहे. आपल्या चॅनलवर या अगोदर जी संपूर्ण mulakhat आहे या दादांनी घेतली. अ, दादा, नाव सांगा तुमचं.
मी babusheth उमाजी चव्हाण, सातारा तांडा इथला आहे आणि माझ्याकडे पण बैल आहेत. ही माझ्या मित्राचा बैल आहे, हा चांगला पळतोय सध्या. ह्या बैलाने चालू सीझनमध्ये भरपूर अशा शर्यतीत चांगली लढत दिली आणि पहिला नंबर पटकावलेला बैल आहे. माझे मित्र मनोहरभाऊ चव्हाण आणि हे आमचे उपाध्यक्ष अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे साईनाथ भाऊ हिवाळे.
बरं, पहिलाच मान आपल्या चॅनलवरती आपल्या पूर्ण बैलगाडा संघटनेचा अ, संघटनेचे जे पदाधिकारी आहे अ, त्यांच्यामार्फत आपल्याला व्हिडिओ मिळाला आणि बाबू शेठतर्फे या प्रथम मुलाखतीचा, हा जिल्ह्याचे अध्यक्ष आहे माहिती आहे मला, पण प्रथमच जो व्हिडिओ झाला आणि जी mulakhat घेतली ती स्वतः बाबू शेठनी घेतली, अध्यक्षांनी घेतली, याचा खरंच मान अ, म्हणजे अभिमान आहे. आणि यापुढे देखील सर्व मुलाखती तुम्हाला अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील.
आमच्याकडनं तुमच्या चॅनलला पण खूप मोठ्या शुभेच्छा.
धन्यवाद.